आणि कवी आदरणीय जविपवार यांच्या ऐंशीव्या वाढदिवसानिमित्त उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, या कार्यक्रमाला विशेष उपस्थिती भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष डॉक्टर भीमराव आंबेडकरजी, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय भागवत बनसोडे साहेब, आनाचे भारतातील प्रतिनिधी नूतनजी पोळ आणि कवी के पुरुषोत्तम, बंधू आणि भगिनी, आदरणीय जवीदादांच्या या वाढदिवसानिमित्त दोन कार्यक्रमांचं या ठिकाणी आयोजन होत आहे. त्यातील एक आत्ताच आपण पाहिला, आंतरराष्ट्रीय पुरस्कारानं जवीदादांचा सन्मान या ठिकाणी झाला आणि तो करणारी जी संस्था आहे Ambedkarite Association Association of North America,
चाळीस
या संस्थेला मी धन्यवाद देतो. धन्यवाद अशासाठी की आज नेमकं ऐंशीवा वाढदिवस, ज्याला साहित्यामध्ये सहस्त्रचंद्र दर्शन असं म्हणतात, तर तो प्रसंग त्याचं औचित्य साधून हा पुरस्कार दिला गेलाय.
एकोणतीस
असे जवीदादा यांचं काम मोठं आहे. ते इतकं मोठं आहे की ऐंशी वर्षातली बरीचशी वर्ष, मला वाटतं साठ पासष्ट वर्ष, दादासाहेब गायकवाडांनी जो भूमिहीनांचा सत्याग्रह केला त्या सत्याग्रहातील एका विद्यार्थी तुकडीचं नेतृत्व त्यांनी केलं होतं. त्यानंतर पुढे जी दलित पॅन्थरची निर्मिती झाली, स्थापना झाली, त्या स्थापना करणाऱ्या महत्त्वाच्या व्यक्तिमत्वांपैकी ते एक आहेत. म्हणजे ते सहसंस्थापक आहेत दलित पॅन्थरचे आणि बारीक सारीक बऱ्याचशा संस्था संघटनांशी पण त्यांचा संबंध आहे.
ते एक उत्तम कवी आहेत. साधारणतः चाळीस वर्ष त्यांची कविता ही पाठ्यपुस्तकात अभ्यासक्रमासाठी लावलेली आहे. त्यांची कविता महाडच्या क्रांतिभूमीवर शिल्पावर कोरली गेलेली आहे. असे जवीदादा एक स्तंभलेखक आहेत. त्याचबरोबर संशोधक दृष्टीचे सुद्धा लेखक आहेत. बरीचशी अपरिचित माहिती जी आहे ती माहिती ते अथक प्रयासानं आपल्यासमोर आणून ठेवतात आणि अनेकांना मार्गदर्शन करतात. तर अशा जवीदादांचा सत्कार ॲनानं करावा एक समयोचित अशी घटना आहे. मला ॲनाची माहिती ऐकताना खूप बरं वाटलं. बरं अशासाठी वाटलं की त्यांनी जी लाईन धरलेली आहे, एज्युकेटेड लोक जी लाईन पकडतात ती पॉलिटिकल लोकांपेक्षा वेगळी असते. आपण कसल्या कसल्या लाईन पकडून काय काय केलंय ते आपल्याला त्याची फळं आपण भोगतो. पण या मंडळीची लाईन मला जी ॲनाची माहिती आता नूतन पोळने वाचून दाखवली ती लाईन मला अतिशय आवडली. ते आंबेडकरांनी दिलेला बुद्ध विसरत नाहीत ही एक महत्वाची. पण ती मंडळी परदेशात गेलेली असून सुद्धा ती बुद्धाला विसरत नाहीत हे आपण शिकलं पाहिजे. बाबासाहेबांनी जो विचार दिलाय तो विचार बुद्धाशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. आपल्याला जे चालवायचं आहे, मी ज्या ज्या ठिकाणी जातो तिथे एक एक गोष्ट प्रामुख्यानं सांगतो, आपल्याला चालवायची आहे ती चळवळ नाही. चळवळ बाबासाहेबांनी केली, चळवळ बाबासाहेबांनी करून ती थांबवली आणि ती चळवळ बुद्धिस्ट मिशनमध्ये कन्वर्ट केली. आपल्याला चालवायचं आहे ते बुद्धिस्ट मिशन चालवायचं आहे. आणि बुद्धिस्ट मिशन चालवण्याच्या दृष्टिकोनातून विचार करणारी ॲनासारखी संस्था जेव्हा आंतरराष्ट्रीय पा-, आंतरराष्ट्रीय पातळीवर कार्यरत असताना दिसते तेव्हा मला भारतातल्या बौद्ध धम्मासाठी चाललेल्या कामाचं भवितव्य उज्ज्वल आहे असं वाटतं, हे मी इथं निसंशयपणे सांगतो. मित्रांनो, आपण या गोष्टी केल्या पाहिजे, समजावून सांगितल्या पाहिजे. आणि याच्यामुळंच म्हणजे मी नेहमी एक गोष्ट सांगतो, ती पुन्हा इथं सांगतो, थोडासा वेळ घेतोय की तुमची आमची जी प्रगती झाली ती प्रगती केवळ आरक्षणातून झालेली नाही.
आनाचे सदस्य जे अमेरिकेमध्ये गेलेत, कॅनडामध्ये गेलेत, इंग्लंडमध्ये गेलेत, युकोमध्ये गेलेत, फ्रान्समध्ये गेलेत, ते केवळ आरक्षणातून गेलेले नाहीत. ते जे गेलेत ते मानसिक गुलामगिरीतून मुक्त झाल्यामुळे गेलेत. आणि मानसिक गुलामगिरीतून मुक्ततेचा संदेश हा बुद्धिझमच्या माध्यमातून बाबासाहेबांनी दिलेला आहे. आणि म्हणून मित्रांनो, बुद्धिझम वगळून आपल्याला कोणतीही गोष्ट करता येणार नाही, हे मी तुम्हाला काही इथे स्पष्टपणे आपल्याला सांगायचं आहे. आणि म्हणून मित्रांनो, मी या सगळ्या गोष्टीचा जेव्हा विचार करतो त्यावेळेला काही काही गोष्टी समाजामध्ये वावरत असताना दिसतात. इथे आज आपण त्याची पार्श्वभूमी मी सांगतो. गेल्या वर्षी आमचे कवी मित्र बाळासाहेब झोडगे यांच्या कविता संग्रहाचं प्रकाशन हे मुंबई मराठी ग्रंथसंग्रहालयाच्या बोरिवली शाखेच्या त्या सभागृहामध्ये झालं. आणि ते होत असताना अनेक कवी होते, तिथे एक कवी संमेलन झालं. त्या कार्यक्रमाचं प्रकाशन सोहळ्याचा अध्यक्ष मी होतो आणि आदरणीय जवी हे त्या कार्यक्रमाचे प्रम-, म्हणजे प्रमुख पाहुणे होते. आणि विशेष म्हणजे त्या कविता संग्रहाला प्रस्तावना पण जवींचीच होती. प्रमुख पाहुणा म्हणून भाषण करताना त्यांनी एक गोष्ट सांगितली की म्हणे पूर्वी प्राध्यापक केशव मेश्रामांकडे बरेचसे लोक हे प्रस्तावनेसाठी यायचे, तसंच आता त्यांच्याकडे सुद्धा ओघ लागलेला आहे प्रस्तावना मागण्यासाठी लोकांचा, आणि त्यांचा तो अधिकार आहे. आणि त्यांनी शंभर एक पुस्तकांना प्रस्तावना लिहिलेली आहे. तोच धागा त्यांच्या भाषणाचा पकडून मी अध्यक्षीय भाषणामध्ये असं म्हणालो की कवितेचं पीक उदंड आलंय, आपल्यामध्ये कवी प्रचंड संख्येनं आहे, पण कविता लिहिणारे लोक यांना अपेक्षित असलेलं जे मार्गदर्शन आहे, गायडन्स आहे, ते गायडन्स याचा अभाव आहे सध्याच्या काळात. आदरणीय जवी दादा जर पुस्तकांना प्रस्तावना लिहून, कविता संग्रहांना प्रस्तावना लिहून त्या कवितांवर जर भाष्य करत असतील तर हेच जवीदादा हे या नवोदित कवींना चांगलं मार्गदर्शन करू शकतात. आणि बोलता बोलता पटकन माझ्या डोक्यात एक कल्पना आली ती अशी, शंभर वर्षापूर्वी एकोणीसशे वीसच्या नंतर विशेषतः कवितेच्या क्षेत्रात जेव्हा साचलेपण आलं या साचलेपणातून मराठी कविता प्रवाही करण्यासाठी माधवराव पटवर्धन म्हणजेच कवी माधव जुलियन यांच्या घरी काही साहित्यिक त्यावेळेला जमायचे. ते जमणारे साहित्यिक रविवारचे जमायचे आणि रविवारचे जमायचे म्हणून त्या जमणाऱ्या साहित्यिकांच्या मंडळाला लोक रविकिरण मंडळ म्हणायला लागले. त्या सामील होणाऱ्या मंडळामध्ये वि द घाटे होते, श्रीबा रानडे होते, मनोरमाबाई रानडे होत्या आणि अजून काही साहित्यिक होते, सात आठ लोकच होते. पुढे मग समीक्षक म्हणाले, काय म्हणाले, त्याच्यात एकटाच रवी होता, बाकी सगळी किरण होती. पण मग माझ्या डोक्यात आलं की मराठी कवितेतलं साचलेपण प्रवाहित करण्यासाठी जर त्या काळात रविकिरण मंडळ निर्माण झालं तर मग आता कशाही कविता जन्माला घालणाऱ्या नवोदितांना मार्गदर्शन करण्यासाठी साक्षात जवी असताना आपण जविकिरण मंडळ का करू नये? आणि म्हणून त्या माझ्या भूमिकेतून हे जविकिरण मंडळची संकल्पना मी तिथं मांडली. आणि विशेष म्हणजे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ गझलकार भागवतजी बनसोडे साहेब, प्राध्यापक उत्तम भगत, सुनील ओवाळ, बाळासाहेब जोडगे, ॲडव्होकेट डी बी कांबळे या सर्व कविता कवी मित्रांनी ती संकल्पना उचलून धरली. आणि ही संकल्पना उचलून धरल्याच्या नंतर त्या संकल्पनेवर आधारित जविकिरण काव्य मैफल हा मंच तयार झाला आहे. त्याचा अधिकृत पहिला कार्यक्रम हा आज आपण आयोजित करतोय. त्याची अधिकृत घोषणा आदरणीय डॉक्टर भीमराव आंबेडकर करतीलच. पण हे मी सांगतोय आणि हे सांगत असताना कवींना मार्गदर्शनाची आवश्यकता आहे. बरेचसे लोक कविता लिहितात, मी बोलत नाही, सामाजिक लाईननं बोलतो, पण कवितेतलं मला काही कळत नाही.